Hello friends, today we are going to learn Mathematics Standard 1, page number 19. Topic name is addition. Addition up to 9. Addition म्हणजे बेरीज. बेरीज 9 म्हणजेच 9, 9पर्यंत बेरीज करायची आहे आणि आपल्याला आज हे ॲडिशन शिकायचे आहे. So first of all we read. Look at this picture. Brother and sister are sitting and coloring this painting. Okay, भाऊ बहीण बसले आहेत आणि हे कलर करत आहे एक चित्र. तर वाचा, इथे ही बहीण काय बोलते? Sister said, what are you doing Aman Dada? What are you doing Aman Dada? Aman दादा, तू काय करत आहेस असं विचारते. मग हा भाऊ काय सांगतो? Kajal, I am colouring pictures. अगं काजल, मी चित्र रंगवत आहे. कलरिंग रंगवणे, पिक्चर्स चित्रे. What म्हणजे काय, डुईंग म्हणजे काय करत आहे. Next, I also want to colour pictures. Please give me a picture. पहा, त्याची बहीण म्हणते मला पण चित्र रंगवायची आहेत, मला एक चित्र रंगवायला दे ना. नंतर भाऊ काय म्हणतो? Yes, take this picture and 2 crayons. हे घे चित्र आणि 2 रंगीत खडू. चित्रामध्ये पहा, तिला रंगीत खडू देत आहे. पुढे हे भाऊ बहीण काय बोलतात? मग काय बोलते त्याची बहीण? दादा, I want more crayons. दादा, मला अजून रंगीत खडू हवेत. Okay, take these 3 crayons. ठीक आहे, हे घे, अजून 3 रंगीत खडू घे. अगोदर किती दिलेत? 2 crayons, 2. After One more किती? Three crayons. After more three crayons, तीन आणखी दिले रंगीत खडू. मग पुढे काय झाले? दादा, see the picture I have coloured. दादा, हे पहा मी रंगवलेले चित्र. रंगून झाले, पहा माझे चित्र. मग भाऊ काय म्हणतो? Very good Kajal. शाबास काजल. You have coloured it very nicely. तू चित्र छान रंगवले आहे. समजलं? तर पुढे आपण हे क्वेश्चन पाहूयात. टेल मी, सांगा बरे, how many crayons did Aman Dada give to Kajal for colouring the picture initially? Initially म्हणजे अगोदर. अगोदर अमन दादाने काजलला चित्र रंगवण्यासाठी किती रंगीत खडू दिले? सुरुवातीला किती रंगीत खडू दिले आपण पाहिले चित्रात? Two crayons. किती दिले? Two. Two crayons. Next question, how many crayon did Aman Dada give to Kajal to colour the picture? Aman दादाने काजलला चित्र रंगवण्यासाठी नंतर किती रंगीत खडू दिले? नंतर किती दिले? थ्री. पहा इथे काजल बोलली, दादा, I want more crayons. More म्हणजे अजून. मला अजून क्रेयॉन पाहिजेत. मग त्यानंतर दादाने किती दिले? Take this three crayons. Three. किती दिले? Three crayons. नंतर आणखी तीन रंगीत खडू दिले. How many total crayons did Kajal take from Aman Dada to colour the pictures? Total म्हणजे एकूण, सर्व मिळून अमन दादाकडून काजलने किती रंगीत खडू घेतले? किती झाले? हे अगोदरचे दोन आणि हे नंतरचे तीन. 1, 2, 3, 4, 5. इथे आपण काढूया. अगोदर दिले दोन, मग त्यानंतरचे तीन. 1, 2, 3, 3. Total how many crayons? 1, 2, 3, 4, 5. Total five crayons.
असं समजलं का तुम्हाला ॲडिशन? ॲडिशन म्हणजे बेरीज, सर्व मिळून एकत्रितपणे याला म्हणायचं ॲडिशन, टोटल बेरीज. आता इथे पहा, इथे एक रिंगचे स्टँड आहे. या स्टँडमध्ये मी काही रिंग टाकते. 1, 2, 2 रिंग्स टाकल्या. त्यानंतर मी पुन्हा अजून 3 रिंग्स टाकते. किती? 2 रिंग्स झाल्या. या किती आहेत? 1, 2. After that I will add more 3 rings. 1, 2, 3. आता ह्या 3 अजून आणखी 3 रिंग ॲड केल्या. किती झाले टोटल? 1, 2, 3, 4, 5, 5 rings. Okay. अशाच प्रकारे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस.